सोमवार पेठेत 31व्या गजानन विजय ग्रंथ पारायणाचे उत्साहात आयोजन, युवतींचा उल्लेखनीय सहभाग. Welcome सहकारी मित्र मंडळातर्फे गेल्या 31 वर्षांपासून गजानन विजय ग्रंथ पारायणाचे आयोजन करण्यात येते. याही वर्षी मंडळातर्फे सोनारवाडा सोमवारपेठ येथे आयोजन करण्यात आले होते. विपुल पर्जन्यवृष्टी व्हावी आणि शेतकरी राजा समृद्ध व्हावा या उद्देशाने मंडळाचे कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक दरवर्षी पारायण करत असतात. ह्यावर्षी महिला आणि युवतींचा प्रतिसाद उल्लेखनीय होता. 400पेक्षा अधिक गजानन भक्तांनी ह्यावेळी गजानन विजय ग्रंथ सामूहिक पठणासाठी सहभाग घेतला होता. कुमारी सुरभी ढगे ह्या अवघ्या 8 वर्षाच्या चिमुकलीच्या मागे सर्व भक्तगण पारायण करत होते. कुमारी सुरभी ही केवळ 8 वर्षांची असून देखील तिला संपूर्ण विजय ग्रंथ मुखोद्गत आहे. सुरभीच्या मुखातून ह्यावेळी होत असलेले पारायण हे कार्यक्रमातील आकर्षणाचे केंद्र होते. संपूर्ण 18 अध्यायाचे वाचन झाल्यानंतर गजानन महाराजांना अपेक्षित असलेला प्रसादाचा नैवेद्य वाहण्यात आला. सोबत सर्व भक्तगणांनी देखील महाप्रसादाचा लाभ घेतला. पारायणाच्या पवित्र कंपनामुळे संपूर्ण परिसर गजाननाच्या घोषणांनी निनादून गेला होता. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी welcome सहकार्य मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते गणेश चंद्रकांत मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली नेटाने उभे होते.
गणेश मोरे, welcome सहकारी मित्रमंडळाच्या माध्यमातून दरवर्षी जुलै महिन्याच्या मध्यान्ह गजानन विजय पारण्याचे आयोजन केले जाते. सुमारे 33 वर्षापूर्वी ज्या वेळेला पाऊस पडत नव्हता, धरण सुकावले होते, बळीराजा आकाशाकडे डोळे लावून बघत होता, त्यावेळी मंडळातील काही ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन गजानन महाराजांचा धावा करून आपण पर्जन्यवृष्टीसाठी गजानन महाराजांची प्रार्थना करू या उद्देशाने एकत्र आले. आणि योगायोग म्हणजे त्या दिवशी सगळे 7 जण पारायणाला बसले आणि योगायोग म्हणजे त्या दिवशी पाऊस पडला, पर्जन्यवृष्टी झाली आणि त्या दिवसापासून आजतागायत मंडळाचे कार्यकर्ते दरवर्षी गजानन विजय पारायणाचं आयोजन करत आलेले आहेत. यावर्षी लक्षणीय सहभाग महिलांचा तुम्हाला बघायला मिळेल. यावर्षी कुमारिका सुद्धा मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहे. यावर्षी पारायणाचे मुख्य आकर्षण ठरलेले आहे त्या सुरभीताई ढगे, जे 8 वर्षाची कुमारिका आहे, तिचे संपूर्ण पारायण मुखोद्गत आहे, अगदी तोंडपाठ आहे आणि ते पारायण सगळ्यांनी एकत्रित पारायण करून परिसरातील नागरिकांनी पुनश्च एकदा गजानन महाराजांच्या पारायण करून संकल्प केलेला आहे की यावर्षी देखील महाराष्ट्र राज्य पर्याप्त पर्जन्यवृष्टी व्हावी आणि बळीराजा सुखावा असा संकल्प करून या वर्षाची पारायणाची सांगता करत आहोत. जय गजानन.
छिद्र पडले, आरपार येऊ लागला. त्यांनी नावड्याने सत्वर नदीत उडी टाकीला. परी महाराज निर्धास्त होते, गिनगिन गणात होते, ऐसे भजन मुखाते चाललेले होते अखंड. मार्तंड मार्तंड बजरंग मारुती घाबरून गेले होते. उडू लागली धडाधड छाती बंकटाराची विबुध. चौघे समर्थ आम्ही अपराधी आहो बरे, आम्ही ना तुमच्या ऐकिले शेगावात दया. तेथे दिले आम्हा फळ तुम्ही आज तात्काळ नर्मदात झाली काळ आम्हाला लागी बुडवाया. गुरुराया आपली वाणी वेद तुल्य मानवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.